नमस्कार मित्रांनो, MPSC/UPSC GURU YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तलाठी या पदाविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तलाठीला हिंदीमध्ये पटवारी असं म्हटलं जातं. तलाठी हा महसूल व्यवस्थेमधील एक कर्मचारी आहे. महसूल म्हणजे टॅक्स, इंग्लिशमध्ये त्याला रेव्हेन्यू असे म्हणतात. जमिनी संबंधीची सर्व इन्फॉर्मेशन नेहमी अपडेटेड राहावी यासाठी महसूल अधिनियमांतर्गत काही नोंदवह्या विहित करण्यात आल्या आहेत. या नोंदवह्या नेहमी अपडेटेड ठेवण्याचं काम हे तलाठीचं असतं. महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिल्यांदा शाहू महाराजांनी 1918 मध्ये तलाठी पदाची नियुक्ती केली. त्यापूर्वी तलाठी या पदाचे काम हे कुलकर्णी वतने करत होते. तलाठी या पदाची सुरुवात नेमकी कुठून झाली ते पाहू. दिल्लीचे बादशहा शेरशाह सुरी यांच्या राजदरबारामध्ये राजा तोडरमल नावाचे भूलेख अधिकारी होते. हे पुढे अकबराच्या नवरत्नापैकी एक झाले. अकबराने जमिनीसंबंधी कामाच्या व्यवस्थेसाठी पटवारी या पदाची स्थापना केली होती. त्यानंतर ब्रिटिश राजवटीमध्ये पुन्हा 1814 साली पटवारी या पदाची नव्याने निर्मिती करण्यात आली. तलाठ्याची कोणकोणती महत्त्वाची कर्तव्ये असतात ते पाहू. नैसर्गिक आपत्तीची माहिती मंडळ अधिकारी आणि तहसीलदाराला देणे. तलाठीला दररोज मंडळ अधिकाऱ्याला रिपोर्ट करावं लागतं. कलेक्टरच्या आदेशानुसार गावातील शिधापत्रिकांची सूची तयार करणे आणि ती गावकऱ्यांना उपलब्ध करून देणे. ग्रामीण भागाच्या नोंदवह्या नेहमी अपडेटेड ठेवणे. गावातील दैनंदिन कारभारावर लक्ष ठेवणे. गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन जनता आणि सरकार यामधील दुवा बनणे. शासनाचे महत्त्वाचे निर्णय, आदेश हे गावकऱ्यांपर्यंत पोहोचवणे अशी महत्त्वाची कामे तलाठी करतो. मित्रांनो, तलाठ्याच्या कामासंबंधी किंवा तलाठी पदाविषयी इतर महत्त्वाची माहिती तुमच्याजवळ असेल तर ती कमेंट करा, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा होईल. तुम्हाला जर MPSC किंवा UPSC संबंधित अजून कुठल्या महत्त्वाच्या विषयावरती व्हिडिओ हवे असतील तर ते सुद्धा कमेंट करून कळवा. त्याचे व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. Thanks for watching. भेटूया लवकरच.